हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. बऱ्याच दिवसांनी व्लॉग बनतो आहे आणि आजचं टायटल तुम्ही वाचला असाल तर व्लॉग वन. आता याचं काय रिझन आहे हे तुम्हाला मी पुढे सांगेनच. तर चला, आजच्या व्लॉगची सुरुवात स्वयंपाकापासूनच होती. आज खूप लेट उठणं झालं होतं कारण राशीची स्कूल नव्हती आणि इथे जे आहे काळ्या काय म्हणतात त्याला, काळ्या मैना म्हणतात किंवा काळे दिडगे म्हणतात किंवा काहीजण आडजीचे आडजी आपण म्हणतात. आता तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे मैत्रिणींनो. तर चला, आता ही भाजी बनवून घेणार आहे मी आधी. आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे माझं गरम पाणी आणि त्यामध्ये आजकाल मी हळद घालून पिते आहे. सो पाणी जरा जास्तच गरम झालं होतं, सो ते साईडला ठेवलं आणि सगळ्यात आधी मग आता भाजी जी आहे फोडणी घालायला घेतली. आता कुकरमध्येच मी डायरेक्ट ही भाजी बनवणार आहे. कांदा, टमाटर, लाल तिखट, मीठ, हळद असे बेसिक मसाले घालणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचं म्हणजे खोबरं व किंवा ओलं खोबरं म्हणा किंवा काहीच मी घालणार नाही. अगदी बेसिक मसाले हे सगळे घालून जे आहे त्यामध्ये आपले जे दाणे जे आहेत ते स्वच्छ धुवून मी घालणार आहे आणि त्याचबरोबर पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. खूप चविष्ट लागते ही भाजी, मला तरी पर्सनली खूप जास्त आवडते. म्हणजे ह्या काळे दिडगे जे आहे त्यांची भाजी म्हणा किंवा आमटी पण ह्याची म्हणजे सार पण ह्याचा खूप चविष्ट लागतो, मला तरी खूप जास्त आवडतो. कोणाकोणाला आवडतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला, इथे आपली भाजी बनते आहे तोपर्यंत मी पाणी माझं पिऊन घेते आणि त्यानंतर मग मला बनवायचे आहेत भाकरी, कारण या भाजीसोबत ना भाकरीच मस्त लागते. म्हणजे चपाती पण चालते पण चपातीपेक्षा भाकरी खूप चविष्ट लागते. आता हो, मी माझं म्हणजे तुम्ही माझं टायटल जे आहे पाहिलं असेलच तर या व्लॉग वन किंवा डे वन असं मी घातलेलं आहे. याचं कारण असंच की आ आजपासून ना जवळ तीस दिवसापर्यंत आपले जे व्लॉग्स आहेत कंटिन्युअसली येतील. हे मी एक स्वतःलाच चॅलेंज दिलेलं आहे. आता हे चॅलेंज मी का आणि कशासाठी घेते आहे हे तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्लॉग्समध्ये मी तुम्हाला एक दिवस नक्की एक्सप्लेन करेन. पण आता एवढंच मी आत्ता सांग सांग सांगेन तुम्हाला की कंटिन्युअसली तीस दिवस आपले जे आहेत व्लॉग्स नक्कीच येतील. तर नक्की जे आहे पहा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. आणि चला, तर चला, आजचं माझं हे एक महत्त्वाचं नियोजलेलं जे काम होतं ते म्हणजे घरातले सगळे जे स्विच बोर्ड्स आहेत ते मला आज पुसायचे होते. त्यासाठी मी विम जे लिक्विड सोप येतं ना ते पाण्यामध्ये घालून त्यामध्ये कपडा जो आहे मस्त असं पिळून घेऊन ते सगळे बोर्ड जे आहेत आज साफ करून घेतले. बऱ्याचदा आपलं त्यांच्याकडे दुर्लक्ष होत असतं आणि मग अचानक जेव्हा कोणी घरी वगैरे येतं ना त्यावेळेस आपली नजर जाते आणि अरे बापरे किती घाण दिसते असं वाटतं. सो ते सगळं आज मी जे आहे कालच ठरवलं होतं की आज सगळे स्विच बोर्ड जे आहेत साफ करून घ्यायचे. बाकी मग माझी नंतर आंघोळ वगैरे आवरली आणि आजचं वातावरण ना थोडं ढगाळच होतं, म्हणजे पाऊस वगैरे नाही पडला पण थोडंसं असं वाटलं की ढगाळ असं आहे. पूर्ण असं ढगाळ नव्हतं पण थोडं जरा क्लायमेट चेंज होतं आणि या वातावरणाला ना इतका कोंडा होतो आहे, माझा तर इतका कोंडा झाला आहे आणि त्याचबरोबर मुलींच्याही डोक्यात कोंडा होतो आहे. सो घरी मुली असल्या की त्यांना मी ऑइलिंग करून देते आणि ऑइ गरम करते, जे आहे कोकोनट ऑइल गरम करते आणि त्यामध्ये थोडंसं ॲलोवेरा जेल जे आहे मिक्स करते आणि मुलींना छान असं ऑइलिंग करून देते आणि त्यांचे केस बांधून ठेवते. खूप जास्त जो आहे उद्भवतो आहे हा प्रकार म्हणजे कोंड्याचा आणि त्या कोंड्यामुळे म्हणजे केसामध्ये कोंडा होतो आहेच आणि त्याचा इफेक्ट ना चेहऱ्यावर होतो आहे. ॲक्च्युली त्या कोंड्यामुळेच ना चेहऱ्यावर पिंपल्स वगैरे येत आहेत. सो असो, तुमच्याकडे काही रेमेडीज असतील कोंड्यावर तर मला नक्की सांगा. माझ्या मला जितक्या माहिती आहे तितक्या मी ट्राय करते आहे, पण तुमच्याकडे काही रेमेडी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर ही जी काचेची भरणी आहे यामध्ये आम्ही एक छोटासा जो आहे फायटर फिश ठेवला होता, पण तो काही जास्त दिवस सर्वाईव्ह केला नाही. सो ही बरणी अशीच रिकामी होती. सो म्हटलं यामध्ये ना मनी प्लांट जे आहे ते घालावं आणि खूप सुरेख असं वाटतं आहे ते. आणि हा जो बुद्धा आहे हा मातीचा आहे. ॲक्च्युली बऱ्याचशा गोष्टी आणलेल्या आहेत मातीच्या गावावरून बनवलेल्या, त्या पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेन. तर चला आता मी एक जुगाड करणार आहे ॲक्च्युली. आता हे जे चाकू तुम्हाला दिसत आहेत ना, बरेच वर्ष झालं माझ्याकडे आहेत आणि यांना फेकायचं मन देखील होत नाही आहे. धार देखील यांची बऱ्यापैकी आहे ॲक्च्युली. आणि मला नवीन जे आता नवीन आलेत बघा प्रिंट असलेले वगैरे ते चाकू घ्यायचे आहेत, पण सध्या मी घेत नाही आहे. सो जोपर्यंत ते चाकू घेत नाहीत याच चाकूंपासून माझं जे काम आहे मला चालवावं लागणार आहे. आणि यांचे कलर वगैरे जरा फेड झालेत, म्हटलं यांना जरासं जे आहे ॲट्रॅक्टिव्ह बनवावं यासाठी मी ते जुगाड करते. आता यांना मी पेंट करणार आहे, म्हणजे ते एकसारखे दिसावेत, एकसारख्या कॅटेगरीतले दिसावेत, यासाठी त्यांना ते सारखं असं पेंट करणार आहे मी एकसारखं. सो आता इथे मी ॲक्रेलिक कलर वापरते आणि शंभर टक्के मला माहिती आहे ते जास्त दिवस टिकणारच नाही आहे, पण तरी देखील एक काय हरकत आहे ट्राय करायला, म्हणून मी ते करते आहे. आणि जितके दिवस टिकेल तितके दिवस टिकेल, एक दोन दिवस जरी टिकलं तरी तरी आम्हाला ते मला बघून ते छान वाटेल. सो मी हे करते आहे, टाईमपास म्हटलं तरी चालेल, असंच एक करायचं म्हणून करते आहे. सो यांना मी छान असा पहिला बेसला ना व्हाईट कलर केला, त्यानंतर येलो कलर केला आणि त्यानंतर त्याच्यावर एक एखादी डिझाईन अशी पानांची फुलांची काढली. आता इथे मी काय प्रोफेशनल पेंटर वगैरे नाही आहे, जसं मला जमेल तसं मी केलं आहे. आणि याच्या मागचा हेतू एकच होता की ते बऱ्यापैकी म्हणजे त्यांचे कलर वगैरे सगळे फेड झाले होते ना, ते बऱ्यापैकी एकसारखे दिसावेत, हाच त्याच्यामागचा हेतू होता. तर चला, हे तुम्हाला कसं वाटतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
आजचा दिवस थोडासा खुरापतीचाच होता. तर माझ्याकडे ह्या दोन काचेच्या बॉटल्स होत्या, त्यांनाही मला पेंट करायचं होतं ॲक्च्युली आज. आणि त्यांच्यावरचं स्टिकर काढण्यासाठी मी आधी पाणी गरम करून घेतलं आणि त्यामध्ये या डीप करून ठेवल्या. जवळजवळ एक अर्धा तास तरी यांना ठेवायचं होतं. ठेवलं ना, म्हणजे असं मी याच्या आधी केलेलं आहे. अर्धा तास ठेवलं की त्यानंतर त्या एफर्टलेसली त्यांच्यावरचं स्टिकर नीट जे आहे निघून जातं. पण मला ना आज पेशन्सच नव्हते. एक दहा पंधरा दहा मिनटातच मी त्यांना वॉश करायला घेतलं. थोडासा मला इथे एफर्ट करावा लागला, पण हरकत नाही आहे. बऱ्यापैकी ते स्वच्छ छान झाल्या, निघाल्या. अर्धा तासपर्यंत ठेवल्या असतं तर आणखी एफर्टलेसली त्यावरचं स्टिकर निघालं असतं असं. तर त्यानंतर मी त्यावर व्हाईट कलरचा बेस जे आहे बेसला पेंट केला आणि त्यानंतर त्यावर मग जे मला हवे होते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मी त्यांना कलर केले आणि छोटीशी डिझाईन वगैरे त्यावर काढली. तर मला तरी म्हणजे चाकूंचा जो जुगाड होता तो ऑब्वियसली तो फेल जाणारच आहे, पण हे जे आहे बॉटल पेंटिंग जे आहे हे मला आजचं खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे म्हणजे हे केल्यानंतर असं वाटलं की हा आजचा दिवस सार्थकी लागला. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पेंटिंग कशा वाटल्या तेही सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care.